सर, माझं मूळ गाव तपोवन, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम इथला मी आहे. माझं शालेय शिक्षण वाशिम येथेच झालं. त्यानंतर मी बारावीनंतर डी एड सांगली येथे केलं आहे आणि डी एड झाल्यानंतर मी प्रायमरी टीचर म्हणून कोल्हापूर जिल्हा परिषदला जॉईन झालो आहे. त्यानंतर टीचर शिप करतानाच मी मुक्त विद्यापीठातून बी ए पूर्ण केलं आणि शिवाजी युनिव्हर्सिटीमधून एम ए पूर्ण केलं इतिहास या विषयामध्ये. त्यानंतर एम ए करत असताना मला स्पर्धा परीक्षेची माहिती कळाली. त्यानंतर मी स्पर्धा परीक्षा दिली. आता एस टी आय म्हणून मी जी एस टी विभागामध्ये नागपूर येथे कार्यरत आहे.
ओके. किती वर्ष आले कार्यरत?
सर, दहा वर्ष.
दहा वर्ष. तुमचं पहिला प्रेफरन्स कुठला आहे?
Sir, S C S T.
Okay. दुसरा?
Education officer,
तिसरा?
deputy collector.
मग थोडक्यात तुम्हाला या विभागात कंटिन्यू करायचं आहे.
हां सर, अपग्रेडेशन.
ओके. <clears throat> खात्यांतर्गत नाही आहे का?
खात्यांतर्गत direct S C S T नसतं सर, प्रमोशन थ्रूच असतं.
प्रमोशन तोच परीक्षा नाही आहे.
परीक्षा नाही.
<clears throat> G S T compensation fund माहिती आहे का तुम्हाला?
येस.
त्याचा काहीतरी वाद चालू होता मध्ये, काय माहिती आहे का?
हो सर. सर, सुरुवातीला आपण पाच वर्षासाठी G S T compensation act संसदेत पास केला आणि त्यानुसार ज्या राज्यांची जेवढी भरपाई आहे प्रत्येक वर्षी चौदा टक्के एवढं एनहान्स करताना तेवढं कम्पेन्सेशन द्यायचं असं ठरलं होतं. परंतु आता ती मुदत संपत आली. आपण जी एस टी कम्पेन्सेशन सेसद्वारे कलेक्ट करतो आहे, परंतु त्याची दिशा पुढची काय आहे आणखी ठरवल्या गेली नाही.
नाही, मग एक्सटेंड करण्याची मागणी आहे ना, मग केंद्राचं काय म्हणणं आहे?
मागणी आहे सर. केंद्राचं सर जी एस टी काउन्सिलमध्ये असं ठोस, कारण प्रत्येक राज्यांच्या रिसिप्ट वाढलेल्या आहेत सर. आता महाराष्ट्राचं जर घेतलं तर महाराष्ट्राला आता
नाही, रिसीट वाढले तर द्यायचंच नाही ना. समजा ज्यांचं कमी पडतं त्यांना द्यावं लागणार आहे.
सर असं जी एस टीमध्ये डेस्टिनेशन बॅक्स बेस्ट टॅक्स असल्यामुळे ना की प्रत्येक राज्यांचा याच्यामधून फायदा झाला आणि आपली मागच्या वर्षाची रिसिप्ट ही ट्रिमेंडसली वाढ झालेली आहे. जवळपास अठरा पॉईंट त्रेसष्ट लाख करोडचा आपण जी एस टी कलेक्ट केला ओव्हरऑल इंडियामध्ये. त्यामुळे कुठल्या राज राज्याला रिसिप्ट कमी होईल असं नाही सर, कारण आधीचा जो पिरियड आहे त्यामध्ये कोविड होता, त्यामुळे रिसिप्ट कमी झाली होती.
बरोबर आहे.
परंतु आता आपली रिसिप्ट चांगल्या पद्धतीनं वाढलेली आहे.
मग तुमचं म्हणणं की एक्सटेंड करायची गरज नाही आहे म्हणजे?
एक्सचेंज करायची गरज नाही सर, परंतु तो फंड आपण दुसऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी वापरू शकतो.
नाही, पण जी एस टीवर सेस लावणं बरोबर आहे का म्हणजे अशा प्रकारे मग?
सर, कायद्यात तरतूद तर नव्हतीच, म्हणजे सगळे सेस आपण जे इनडायरेक्ट टॅक्सेशनचे आहे ते आपण कंपाईल केलेच होते जी एस टीमध्ये.
हं,
तर सेस लावायचं असेल तर काहीतरी स्पेसिफिक रिझनसाठी आपण सेस लावू शकतो सर.
बरोबर आहे. राज्यांना लावता तो सेस?
नाही सर, राज्यांना आता जी एस टीवर सेस नाही लावता येत.
मग असं का केलं पण केंद्र लावणार, राज्य नाही लावू शकत?
सर, केंद्र म्हटल्यापेक्षा जी एस टी काउन्सिल जेव्हा संमत करेल त्यामध्ये केंद्राचे आणि राज्याचे सुद्धा मेंबर्स असतात आणि त्यांना मतदानाचा अधिकार असतो, त्यानुसार आपण आपली आवश्यकता म्हणून आपण सेस लावू शकतो सर.
अँटी प्रॉफिटरिंग क्लॉज काय आहे माहिती आहे का?
हो सर, सुरुवातीच्या काळामध्ये कॅस्केडिंग इफ इफेक्ट कमी झाल्यामुळे ट्रिमेंडसली नफ्यामध्ये वाढ झाली होती टॅक्स कमी झाल्यामुळे.
हं, हं.
आणि तरीसुद्धा जे उदाहरणार्थ हॉटेलवाले किंवा यांनी त्यांचं प्राईस तीच ठेवली होती आणि प्रॉफिट मार्जिन वाढवला होता, त्यामुळे आपण अँटी प्रॉफिटिंग.
पण आता हे प्रॉफिट मार्जिन ठरवणं हे तर उद्योगाचं काम, उद्योजकांचं काम आहे ना. ते तर तू सरकार कसं ठरवणार की तुम्ही
सर, जी एस टीच्या पहिल्या टप्प्यामध्ये आपण एकदम कर कमी करून सुद्धा ग्राहकाला फायदा होत नसेल तर ते कुठेतरी अयोग्य आहे सर, आणि त्यामुळे अँटी प्रॉफिटिंग आपल्या
हं. ग्राहक परेश होतील ना.
सर सर्व ठिकाणी त्याच पद्धतीनं त्यांची प्रॅक्टिस चालू होती. उदाहरणार्थ सर, रवी भवन, नागपूरमधलं रवी भवन होतं, त्यांची तिथली थाळी ही एकशे दहा रुपयाला होती विथ टॅक्सेस, आणि जी एस टी रेट कमी झाल्यानंतर सुद्धा त्यांच्या थाळीचा रेट तेच होता की ॲक्च्युली त्याच्यावर पाचच रुपये टॅक्स, म्हणजे शंभरवर पाचच रुपये त्यांना टॅक्स भरायचा, तर पाच रुपये तो आपल्याकडनं स्वतःच्या प्रॉफिटसाठी एक्स्ट्रा घेत होता सर तो. तर त्यामुळे आपण ती परिषद स्थापन केली होती, ती आता स्पर्धात्मक कमिशनमध्ये ती मर्ज झाली सर.
ओके.
त्याचा आता सध्या एवढा विशेष रिलेव्हन्स नाही राहिला सर.
ओके. टॅक्स आणि ड्युटीमध्ये काय फरक आहे?
सर, टॅक्स हा गुड्स आणि सर्व्हिसवर लावतोय आणि ड्युटी ही सर एक प्रकारची फी असते. टॅक्समध्ये कसं असते सर की त्याचा आपल्याला मोबदला मिळेलच याची गॅरंटी नसते, परंतु ड्युटीमध्ये जो मॅन्युफॅक्चरिंग समजा एक्सपोर्ट ड्युटी आणि आधीची जी एक्साईज ड्युटी होती तर ती आपण एक प्रकारची फी पेएबल करतो सर.
पण नाही तर मोबाईलला कसा मिळतो?
सॉरी सर, आपण इतर ठिकाणी जर जर आपण फी शुल्क आकारलं, समजा पार्किंग शुल्क, तर मी तिथं गाडी पार्क करतो आणि त्या तीन तासासाठी मला दहा रुपये.
नाही, मग तसं मग शुल्क एक्साईज ड्युटी आहे. त्यात काय मग समजा त्यात काय मिळतं?
सर जनरल जर जनरल थिंग्सनं जर शुल्क घेतलं तर या पद्धतीने सर, आणि एक प्रकारचं ते फीज म्हणून कन्सिडर केली जाते सर.
ओके. रामायण महाभारत हा इतिहास आहे का?
नाही सर, एक पौराणिक पौराणिक कथा आहेत सर त्या, कारण त्याचं स्पष्ट असा आधार नाही सर. इतिहास म्हणजे त्याचा स्पष्ट प्रबळ पुरावा असायला
पण आता अयोध्येत राम मंदिर बांधताना तर बरी चर्चा केली त्याच्यावर. मग ते मंदिर बांधलं गेलं आता.
हो सर. सर, एक पौराणिक कल्पना आहे, आपली श्रद्धा आहे, परंतु तो इतिहास ठरू नाही शकत सर.
अच्छा. पण त्या नावाने किती नावं आहेत भारतामध्ये.
Yes sir.
त्या नावाने सगळं चालतं.
आपल्या श्रद्धा आणि आपल्या ज्या आपल्या परिकल्पना आहे त्यानुसार सर आपण नाव निश्चितच देऊ शकतो सर.
ओके. <clears throat> इतिहासातला कुठला भाग तुम्हाला आवडतो?
सर, मला शिवकालीन इतिहास हा अ, जास्त भावतो सर.
ओके. महाराजांनी कधी खुल्या मैदानावर लढाई दिली का आयुष्यात, की नाही दिली?
अ, सर, फार कमी वेळा खुल्या मैदानात अ, लढाई खेळली. कारण सर, स्वराज्य जेव्हा त्यांनी स्थापन केलं महाराजांनी, तेव्हा त्यांच्याकडे मनुष्यबळ किंवा मावळे कमी होते आणि त्या मानानं जे मुघलांची किंवा परकीय सर, प्रतापगडावर अ, अफजल खानांना त्यांनी जावडीच्या आत हां, आतमध्येच त्यांनी हे केलं.
कुठले उदाहरण आहेत? नाही, डोंगरातच आहे. खुल्या मैदानात कुठे आहे? डोंगरातच केलं आहे.
हां सर, खुल्या मैदानात अ, जास्त म्हणजे पुण्यावरील पुण्यावरील जे अ, त्यांनी छापा मारला तो खुलं खुल्या लढाई अत्यंत म्हणजे
छापा मारला, लढाई कुठे केली? नाही, एक तरी उदाहरण आहे का? म्हणजे आहे का?
सॉरी सर, मला आता रिकॉल नाही होत.
<clears throat> ते त्यांच्या पायदळाला किती पगार देत?
एक्झॅक्ट नाही सांगता येणार सर.
त्यांच्या ब- नौदलाचं मुख्यालय कुठे होतं?
अ, सर, कान्होजी आंग्रे जे आहे
ते त्यांच्या काळातले होते?
अ, त्यांनी नौदल अ,
नौदल शिवाजी महाराज स्वतः उभारलं आहे.
हां सर, त्यांच्या मदतीनं.
त्याचं मुख्यालय कुठे होतं?
अ, मुख्यालय स्पेसिफिक नाही सांगता येणार सर.
हे नवीन शिक्षण व्यवस्था जी आहे त्याच्यामध्ये अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट ऐकलं का तुम्ही?
Yes sir. अ, सर, न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये तसा एक क्लॉज आहे सर की आहे सर की सर, ग्रॅज्युएशनचे समजा चार वर्ष आहे, तर आपण किती तास आणि किती महिने अ, जेवढं आपण शिक्षण घेईल त्याचा आपल्याला क्रेडिट प्राप्त होईल सर.
हां, ऐकलं तुम्ही? काय ते?
जसं आपला सिबिल स्कोर असतोय त्यानुसार तसं क्रेडिट प्राप्त होईल. आणि ज्या वर्षी आपण एक्झिट करू, आपण किती वर्षानंतर आल्यानंतर पुन्हा त्या क्रेडिटपासून किंवा त्या वर्षापासून आपण पुढे कॅरी ऑन करू शकतो सर.
त्याचा फायदा काय मग? अकॅडमिक क्रेडिटचा फायदा काय?
सर, काही अपरिहार्य कारणास्तव जर एखाद्याचं शिक्षण
पण ते तर असंही समजा आता समजा बारावी तुम्ही नाही झालं तर तेरावी नंतर करता येते, तेरावी नाही चौदावी नंतर करता येते.
नाही सर, समजा आपण ग्रॅज्युएशनचे दोन वर्ष केले आणि तिसरं वर्ष केलं नाही आणि आपण दहा वर्षांनी गेलो तर सर आपल्याला परत बी ए फर्स्ट इयरपासून करावं लागतं.
कोणी सांगितलं नाही, असं नाही आहे. तिसरं वर्ष डायरेक्ट ते करतात. कुठे असं म्हणतो पहिल्या वर्षाचं करा.
सॉरी सर, माझं मग वाचणं.
अच्छा. <clears throat> मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण दिलं पाहिजे का?
सर, ओबीसीमधून जर आरक्षण दिलं, आरक्षणाचा मूळ उद्देशच आहे सर की समान पातळीमध्ये आणणे किंवा त्या पर्टिक्युलर समाजामध्ये सर्वसामान्य अशी जाणीव होणे की त्यांना आपण काहीतरी करू शकतोय. ओबीसीमधून जर सर आरक्षण आपण मराठ्यांना दिलं तर सामाजिक भेदभाव, क्लॅशेस निर्माण होऊ शकतात की जे लाँग टर्मला आपल्याला दुष्परिणाम देऊन देऊ शकतात. त्यामुळे सर स्वतंत्र आरक्षण देणेच योग्य ठरेल सर.
अच्छा. पण ते अ, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासले असतील तर?
सर, त्यांना आपण स्वतंत्र पन्नास टक्के जे सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टाने तीन निकष ठरवून दिले होते की पन्नास टक्क्याची मर्यादा सांभाळा, त्यानंतर इम्पेरिकल डेटा योग्य पद्धतीनं गोळा करा आणि त्यांचं सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण सिद्ध व्हावं, अशा तीन ज्या गाईडलाईन दिल्या त्या निकषावर जर त्यां पूर्ती पूर्तता झाली तर आपण निश्चितच सर वेगळ्या पद्धतीनं अदर दॅन ओबीसीमध्ये आपण आरक्षण देऊ शकतो सर.
अच्छा. मग दिलं पाहिजे का?
दिलं पाहिजे सर, जर शैक्षणिक आणि माग सामाजिक मागासपण सिद्ध झालं तर.
नाही झालं तर?
नाही झालं तर सर नाही द्यायला हवं.
नाही झालं पाहिजे.
जर एखाद्या कमिटी किंवा
सगळ्या मराठ्यांना कुणबी घोषित केलं पाहिजे का?
सरसकट कुणबी घोषित करणं सर अयोग्य आहे, कारण मग जो इतर मागासवर्ग आहे त्यामधील आधीच तर सर काही कास्ट आहे त्यांचा डॉमिनन्स ओबीसीमध्ये इतर मागासवर्गामध्ये डॉमिनन्स जास्त आहे, तर तो सर सगळ्यांना फायदा होणार नाही, आरक्षण देऊनसुद्धा फायदा होणार नाही. तर माय न्यायमूर्ती रोहिणी आयोगाने जसं त्याचं गटवारी करायला सांगितलं तर त्यामुळे सर खालच्या ज्या जाती आहेत त्यांना फायदा आरक्षणाचा मिळणार नाही सर.
रोहिणी आयोगाचा अहवाल आहे का उपलब्ध?
आहे सर, पण प्रसिद्ध केला नाही.
नाही, मग उपलब्ध कसं काय?
तर त्यांनी फक्त सर मी काही लेखामधून वाचलं होतं की त्यांनी ओबीसीमध्ये सुद्धा सब कॅटेगराईज केलं पाहिजे.
का नाही करत सरकार प्रसिद्ध?
सर त्यामागचं रिझन नाही सांगता येणार.
अच्छा. तुझे छंद कुठले आहेत?
सर चेस खेळणे हा माझा छंद आहे सर.
ओके. <clears throat> बुलेट टाईप काय सांगतो तुम्हाला? बुलेट?
हां सर, एक एक मिनिटाचा वेळ असतो सर, साठ सेकंदामध्ये पूर्ण आपल्याला आपल्या मूव.
रॅपिड?
रॅपिड क्लासिकलमध्ये सर एक दिवसाचा असतो, रॅपिडमध्ये आपल्याला तीन ते पंधरा ते तीस मिनटापर्यंत वेळ असतो आणि ब्लिट्समध्ये सर तीन मिनटाचा वेळ असतो, तीन ते पाच मिनटाचा.
ओके. तुम्ही कुठल्या प्रकारचा खेळता?
सर मी क्लासिकल जनरल खेळतो सर.
तुम्ही कधी कॉम्प्युटरशी खेळलात?
कॉम्प्युटर्स नाही सर, मोबाईलमध्ये जे ॲप्स वगैरे असतात त्यासोबत सर ग्रँडमास्टर आणि सिनियर ग्रँडमास्टर लेवलपर्यंत मी पोचलो आहे सर.
हं. किती लेवल असतात त्याच्यामध्ये? अच्छा. म्हणजे कॉम्प्युटरवरच फक्त.
हां सर, आणि घर घरी आणि मित्रामध्ये खेळतो सर.
पण व्यावसायिक नाही विचार केला तुम्ही?
व्यावसायिक नाही.
ओके. मग हे बुद्धी चेस खेळणारे आणि जिंकणारे बुद्धिमान असतात का?
सर बुद्धिमान असतीलच असे नाही, परंतु चेस जर प्रामाणिकपणे आणि छंद म्हणून जर खेळला तर त्यांच्या बुद्धीचा निश्चितच विकास होतो सर.
ओके. मग शाळांमध्ये आपण मुलांना चेस खेळवून त्यांचा काय फायदा होईल का?
सर गुजरात विद्यापीठानं तसं गुजरात सरकारने तसा थोडासा प्रयत्न केलेला आहे सर की शाळा स्तरावर स्पर्धा वगैरे जर असेल तर त्यामधून विद्यार्थ्यांची निर्णय क्षमता, समायोजन कौशल्य, कोऑर्डिनेशन ह्या गोष्टींचा विकास होऊ शकतो सर त्यांचा.
हं, हं. काही फायदा झाला का मग?
होऊ शकतो सर, फायदा होतो, निश्चितच फायदा होतो.
अच्छा, अच्छा. <clears throat> तुम्ही प्रशासनात आलात तर तुमचे प्रमुख अग्रधर्म कुठले असतील?
सर, प्रशासनात आल्यानंतर माझं मानवी भांडवल याच्यावर मी प्रामुख्याने फोकस करेल सर. त्यामध्ये आरोग्य, शिक्षण आणि त्यांचं कौशल्य या तीन गोष्टीवर खर्च करेल सर. त्यानंतर जे महिला आणि बाल यांच्यावर मी अग्रक्रमानं काम करेल सर. त्यानंतर इतर जे उपेक्षित आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत त्यांच्यावर काम करेल सर.
अशा वंचितांसाठी सध्या कुठल्या योजना राज्यामध्ये चालल्या आहेत तुम्हाला माहिती आहेत का? की जे वंचित घटक आहेत समाजातले मधले,
सर, मोफत अन्नधान्य पुरवणे,
ती सगळ्यांसाठी चालली आहे.
त्यांच्या म्हणजे कॅटेगराईज करून त्यांना कमी.
एक्क्याऐंशी कोटी लोकांना आपण ती देतोय, ते सगळे झाले म्हणजे.
Yes sir.
असं वंचित घटकांसाठी कुठल्या योजना आपण राबवतोय का?
सर, श्री अन्न नावाची त्यांच्या कुपोषणासाठी, त्यानंतर त्यांना आनंदाचा शिधा वगैरे जो आहे सर, गुढीपाडवा किंवा.
नाही, आपण हे तर नुसतंच आपलं हे देतोय, पैसे, नुसतं आपलं काय देतोय. काय अशी विशिष्ट योजना आहे की त्यांना म्हणजे वंचिततेमधून बाहेर काढता येईल, त्यांचं सक्षमीकरण करता येईल?
सर, रोजगार हमी योजना आहे.
ती पण सगळ्यांसाठी आहे, ती तर सगळ्यांसाठीच आहे ती.
हो सर.
तर कुठल्या?
अशी स्पेसिफिक योजना मला सर रिकॉल होत नाही आता.
ओके. <clears throat> किती शिक्षणावर महाराष्ट्र खर्च करतो बजेटच्या, किती टक्के?
सर, आयडियली सहा पर्सेंट करायला पाहिजे, परंतु सर आपला तीन पर्सेंटपर्यंत खर्च.
आणि आरोग्यावर?
आरोग्यावर सुद्धा सहा पर्सेंट व्हायला पाहिजे सर, तर अडीच तीन पर्सेंटपर्यंत होतो सर अंदाजे.
ओके. <clears throat> वाढवायला पाहिजे का?
वाढवायला पाहिजे सर निश्चितच, कारण राष्ट्रीय.
समजा तुम्ही असाल सचिव, तुम्ही सल्ला द्याल का वाढवायचा?
येस सर, कारण शिक्षण अशी गोष्ट आहे सर.
पण ते तुम्हाला असं विचारतील की मग कोणाचा कमी करू, कुठेतरी कमी करावं लागेल ना खर्च.
त्यासाठी सर टॅक्स रिसिप्ट आपण वाढवू शकतो.
नाही, समजा त्या नाही वाढवता येत, त्याची एक मर्यादा असते.
ओके. ओके सर, तर एकदम सहा टक्के करण्यापेक्षा सर टप्प्याटप्प्यानं जर वाढवला आपण तर तो योग्य होईल सर.
मग आता काय करायचं? एकदम वाढवू ना आता, एकदम युद्धस्थिती परिस्थिती महत्त्वाचा मुद्दा ना, तुम्ही रिटायर झाल्यानंतर हे झालं पाहिजे.
नाही सर, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे सर, परंतु आपल्या आपण विकसनशील देश आहे तर सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या असमान लोकांसाठी सुद्धा आपल्याला तेवढ्याच पद्धतीने.
बरं, तरी सांगा कुठला खर्च कमी करता येईल का?
सर, स्पेसिफिक कुठला खर्च सर मला सध्या आठवत नाही सर.
थोडासा विचार करा ना, काय कमी करता येईल. ओ पी एस दिली पाहिजे का?
ओल्ड पेन्शन योजना, जुन्या पेन्शन योजनामध्ये आणि नवीन पेन्शन योजनेमध्ये काही सर त्रुटी आहेत, त्या जर सरकारने ॲक्सेप्ट केल्या
कर्मचाऱ्यांना ओ पी एस पाहिजे.
सर, आपला F R B M act म्हणतो की सरकार एका लिमिटच्या वर खर्च करू शकत नाही, तर पूर्णतः ओल्ड पेन्शन देणं सर मला तरी वाटतं चुकीचं आहे सर, कारण आर बी आयने सुद्धा रिपोर्ट सर त्यामध्ये मुख्य मुद्दा सर नवीन पेन्शन योजनासुद्धा चांगलीच आहे, एन पी एस.
काय सोल्युशन त्याच्यावर?
त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे सर, त्याच्यावर डबल टॅक्सेशन होत आहे सर, म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये, आणि सरकार म्हणतो की जेव्हा तुम्ही त्या पैसे घेणार तेव्हासुद्धा तुम्हाला इन्कम टॅक्स मार्केट रेटनं भरावं लागेल. हा डबल टॅक्सेशनचा एक मुद्दा आहे सर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर त्यामध्ये आहे की ओल्ड पेन्शनमध्ये पन्नास टक्क्याची मिनिमम सी सिक शुअरिटी आहे, तशी त्यामध्ये मार्केटच्या फ्लक्च्युएशनवर राहणार. तर सरकार सर पंचवीस तीस टक्क्यापर्यंत जर शुअरिटी दिली तर समाधान होऊ शकतं सर. त्यासाठी आता समिती पण स्थापन केलेली आहे सर.
ओके. वय अठ्ठावन्न साठ केलं पाहिजे का?
सर, माझ्या मते अठ्ठावन्नच योग्य आहे सर, कारण नव रोज बेरोजगारी आणि हे पाहता आपण जे अठ्ठा अठ्ठावन्न ते साठमधील जे काही तन म्हणजे आरोग्याने सुस्थिर आणि काम करण्यायोग्य लोक आहेत त्यांना आपण इतर ठिकाणी डेप्युटेशनवर किंवा इतर प्रकल्पामध्ये आपण त्यांना.
डेप्युटेशन करण्यापेक्षा डायरेक्ट ठीक त्याला काय होतं? डेप्युटेशनवर काही म्हणजे असं खायचा प्रकार झाला.
सर सर शेवटच्या टप्प्यामध्ये सर जो पगार असतो त्यामध्ये जो एंट्री लेवलला असतो त्याच्या जवळपास तिप्पटच असणार आहे. तर सरकारवर आणखी ताण वाढण्याची शक्यता आहे सर. त्यांचा अनुभवाचा निश्चित फायदा आपण करून घ्यायला हवा सर. तर मेट्रोसारखे प्रकल्प वगैरे असेल तर तिथं आपण अठ्ठावन्न ते साठच्या.
महाराष्ट्रापुढची एक प्रमुख समस्या कुठली तुम्हाला वाटते सध्या?
सर, राजकीय अस्थिरता.
राजकीय काय उपाय आहे का याच्यावर?
सर, त्यावर एकच उपाय आहे की सर प्रत्येक पक्षांनी पक्षांनी आपल्या तत्वाला बांधील राहून, आपल्या पक्षाच्या स्वतःच्या तत्वाला बांधील राहूनच आपली राजकीय वाटचाल पुढे करायला पाहिजे.
पण हे कसं करणार ना, हे तर आदर्शवाद झाला.
हां सर.
ते कसं आपण इम्प्लिमेंट करणार म्हणजे?
सर, आपण पक्षांतरबंदी कायदा पण आणला, परंतु त्याच्यातले काही फ्लॉज शोधून आता जे
पण नाही, मग तुमच्या उत्तराप्रमाणे त्याला उत्तर नाही आहे. राजकीय अस्थिरतेला कुठलंही उत्तर नाही आहे.
सर याच्यामध्ये ठोस आपण लोकशाहीवादी लोकशाही देश आहोत सर, आपण असं ठोस म्हणू शकत नाही की यांनी असंच वागायला पाहिजे. त्यांना स्वतःचं वैयक्तिक व्यक्तिस्वातंत्र्य आहे, ते कुठल्याही पक्षात जाऊ शकतात, कुठलीही विचारसरणी अंगीकारू शकतात. परंतु सर एक नैतिकतेनं जर जसं यशवंतराव चव्हाण सरांच्या काळामध्ये किंवा साठच्या दशकामध्ये एक राजकारणाला नैतिक अधिष्ठान होतं, तसं आता राहिलेलं नाही सर.
अच्छा.
आणि आपण पक्षांतरबंदी कायद्यामध्ये सुद्धा सर आणखी चांगल्या सुधारणा करू शकतो की ज्यामुळे यांना बंद अटकाव होऊ शकतो सर.
हो, चालेल. Thank you.
Okay sir, thank you sir.